कुसंगे नाडीला साधू जैसा,
कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला,
संगे हिरा जो भंगला.
कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू
जैसा,
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडीला साधू जैसा. हो, हिरा कधी भंग पावत नाही, परंतु ढेकणाच्या संगतीमुळे तो भंग पावला जातो. कुसंगे नाडीला साधू जैसा, साधू जरी असला आणि कुसंगतीला लागला, आयुष्यभराची शिदोरी क्षणार्धात त्याचं पतन होतं महाराज, पतन होतं. कावळा आणि राजहंस दोघांची संगती झाली. वृक्षावर गप्पा मारत होते, काय चाललं, किती बंडखोरी झाली, किती निवडून आले वगैरे वगैरे चर्चा सुरू असताना त्या नगरीचा राजा जंगलामध्ये शिकारीसाठी आला आणि नेमका त्या वृक्षाखाली येऊन बसला <clears throat> की ज्या वृक्षावर कावळा आणि राजहंस गप्पा मारत होते. कारण कावळा कशावर जगतो आणि राजहंस पक्षी कशावर जगतो, तुकोबाराय गोड वर्णन करतात. कावळे ढोपरा कंकर तित्तिरा, राजहंसाचा रा मोतियाचा. कावळ्याचं एकच लक्ष असतं, कधी जनावर मरते, लोक त्याला गटरात आणून टाकतात आणि टोचा मारायला कधी मिळते त्याला. तितीर नावाचा पक्षी असतो, तो असे बारीक बारीक खडे वेचून खातो. कंकर तित्तिरा. म्हणून लोक म्हणतात जोगदंड महाराज त्याचं माझं काहीच नाही, पण उगीच माझ्या नावानं काय खातोय, खडे खातोय, खडे. आपण कुठे बसतात बघा बरं का, कीर्तन आपल्यासाठी चालले हे केव्हा कळायचं तरी लोकांना, आपण कुठे बसतात बघा. पण या विश्वाच्या पाठीवर असा एक पक्षी आहे, तो घाणीला कधी मामा तोंड लावत नाही, त्याचं नाव आहे राजहंसाचा रा मोतियाचा. तो असे मोतीच वेचून खातो. राजहंसाच्या चोचीमध्येच भगवंताने सामर्थ्य दिले. पाणी पाणी वेगळं करतो आणि दूध दूध प्राशन करतो. काय त्याच्या चोचीमध्ये सामर्थ्य असेल? ज्ञानोबाराय म्हणतात, का चाचुचे निसंडसे खांडी जे बै पाणी राजहंसे, तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ अनात्मवर्ग नीर. ज्ञानोबाराय म्हणतात, सांडोनी आत्मरसाचे क्षीर, चरता तिजे सविचार राजहंस. काय त्याच्याकडे अनात्मवर्ग नीर सांडोनी. त्याचा विग्रह कसा करायचा? अनात्मवर्ग नीर सांडोनी आत्मरसाचे क्षीर चरताती ते राजहंस. ते राजहंस तुकोबऱ्यांना अपेक्षित आहेत, माऊलींना अपेक्षित आहेत. ज्याला हे जगत मिथ्या आहे आणि ब्रह्मसत्य परमात्मा सत्य हे कळलं त्याला राजहंस म्हणा. आणि मीच परब्रह्म स्वरूप आहे तो परमहंस परिव्राजकाचार्य त्याला परमहंस म्हणा. म्हणून अनात्मवर्ग नीर, अनात्मरूपी नीराचा त्याग करतो पाण्याचा, आणि आत्मरूपी क्षीर म्हणजे दुधाचं तो आत्मज्ञानाचा तो प्राशन करतो, ते राजहंस आहे. राजा खाली लवणला झोपला, झोपल्याबरोबर त्याला झोपही लागली, खाली विश्रांतीबरोबर त्याला श्रम झालेलं होतं. आणि बसल्या बसल्या राजहंस पक्षी विचार करू लागला, आपल्या नगरीचा आदर्श राजा आहे, याच्यावर आपण काहीतरी उपकार केले पाहिजे. काय उपकार करू शकतो? चांगला राजा प्रजेचं संरक्षण करतो, हो काय उपकार करू? राजहंस पक्षी विचार करतो, याच्या चेहऱ्यावर ऊन पडले, आपण एक छाया धरू. राजहंस पक्षाने आपले पंख बाजूला केले आणि त्याच्यावर छाया धरली त्याच्या चेहऱ्यावर. मोठ्या आनंदाने त्याला झोप लागली. परंतु तेवढ्या वेळात क्षणार्धात कावळ्याने वरून त्याला गंध लावला. गंध कळतो ना, गंध लावला. हो. आणि मग राजा जागा झाला, इकडे तिकडे पाहू लागला की मी या नगरीचा बॉस असताना, राजा असताना मला गंध लावण्याचं धाडस राहुल महाराज कोणी करावं? वर पाहिलं तोपर्यंत कावळा गेला, कावळा उडून दिसला राजहंस. कुठलाही विचार न करता शेजारचं धनुष्य घेतलं आणि राजहंसाला मारून टाकलं. वेगळं सांगायची गरज नाही, जो उपकार करणारा राजहंस उपकार करूनही देखील राजहंसाला मारावं लागलं. काय कारण? फक्त कावळ्याची संगती घेतली म्हणून. विठाला विठाला. म्हणून जीवन जगत असताना असे बरेच कावळे आपल्या सुद्धा अवतीभोवती असतात. असं म्हटलं की शेजारच्या माणसाकडे कावळा म्हणून बघताल नाही, तर कावळे असतात म्हणजे असतात. आपण असं सावध राहिलं पाहिजे. हो. एक गुरु आणि शिष्य जंगलातून चालत असताना बघा संगतीचा परिणाम कसा आपल्या जीवनावर घडत असतो. गुरु आणि शिष्य जंगलातून चालत असताना समोरून एक वाघ आला. वाघ दिसल्याबरोबर शिष्याने काढता पाय घेतला, परंतु गुरुजी भिले नाहीत. हलू नये, चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. गुरुजी भिले नाहीत. उलट गुरुजींनी वाघाचं दर्शन घेतलं आणि वाघाने गुरुजींचं दर्शन घेतलं आणि वाघ निघून गेला. शिष्य परत आला, परत दोघेजण चालू लागले. परत एका वृक्षाखाली पाणी पिण्यासाठी बसले. तेव्हा गुरुजींच्या गालावर एक ढास बसला. त्याला आपण मच्छर म्हणा, चिलट ढास म्हणा. आणि त्या मच्छराला मारण्यासाठी गुरुजींनी अशी गालावर थप्पड मारली. थप्पड मारल्याबरोबर शिष्याने विचार केला, काय कमाल आहे, मगाशी वाघ आलता तरी गुरुजी भिले नाहीत, तरी भिले नाहीत, हां, आणि आता एक ढास बसला तर ढासाला भिवू लागलेत. प्रश्न विचारला, गुरुजी असं कसं काय, मगाशी वाघ आलता तरी तुम्ही वाघाला भिले नाहीत आणि आता एक साधा मच्छर ढास गालावर बसला तर त्याला तुम्ही भिवू लागलात, काय कारण? गुरुजींनी उत्तर दिलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. गुरुजी म्हणतात, अरे बाळू, मगाशी वाघ आलता तरी सुद्धा मी भिलो नाही वाघाला, कारण त्यावेळेला मी माझ्या गुरुच्या संगतीत होतो, त्यावेळेला मी माझ्या गुरुच्या संगतीत होतो, म्हणून मला वाघही काही करू शकला नाही. आणि आता साधा एक ढास मला चावू लागला, त्याचा परिणाम तुझ्या संगतीत आहे म्हणून. विठाला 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 विठाला. म्हणून संतांच्या संगतीमध्ये गेल्यावर महाराज, हो, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती.
शत्रू मित्र हो,
हा हा.
व्याघ्रही न खाती सर्पतया, व्याघ्रही न खाती सर्पतया, विष ते अमृत आघात ते हित, विष ते अमृत आघात ते हित,
विष ते अमृत
आघात ते हित,
विष ते अमृत आघात ते हित.
चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. सर्पही न खाती, व्याघ्रही न खाती, वाघही त्याला काही करू शकत नाही. एक जणाचं आडनाव वाघ होतो, वाघ. पोरग म्हणलं, पप्पा तुम्ही सारे आरणीत कोणाला भीत नाहीत, काय खामालय? म्हणला, कसं काय भीत नाही बरं? काय मला बाळ्या तुला माहित नाही का? हो माहिती मला, आपलं आडनाव वाघ आहे. मग बरं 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 बरं, वाघ आडनाव म्हणून गावात भीत नाहीत तुम्ही कुणाला, पण म्हणलं तुम्ही मम्मीला का भीतात खरं सांगा, मम्मीला का भीतात एवढं? हो पप्पा म्हणले, बाळू काय सांगावं, आपलं आडनाव वाघ आहे, पण तुझ्या मम्मीचं तिकडचं आडनाव आहे वाघ मारे, म्हणून भ्यावं लागतंय. अर्थात तुकोबाराय म्हणतात, चित्त शुद्ध झाल्यावर आणि एकदा का वैराग्य निर्माण झाल्यावर वाघही न खाती सर्पही न खाती, विष दिलं तरी ते अमृत वाटतंय. मीराबाईला विष दिलं जन्मदात्या बापाने तरी अमृत समजून एक जल तत्वच त्याच्यामध्ये आहे असं समजून ते प्राशन केलं. परिणाम महाराज विषाची बाधा तिच्यावर काही झाली नाही. विष ते अमृत आघात ते हित, जगाने आघात केले तरी ज्यांच्या चित्ताला समाधानच प्राप्त होतं. विष ते अमृत आघात ते हित, कर्तव्य नीत होय त्याचे. म्हणून संगतीचा परिणाम असा आपल्या जीवनावर असतो. म्हणून महाराज देवाकडे जातात, दर्शन घेतात. देवाने विचारलं, सांगा ना तुम्हाला काय पाहिजे, काहीतरी मागा, भक्तीचं ऋण झाले तुमच्या, मागा मागा काहीतरी मागा. देवाने मागा म्हणावं, आपण देवाकडे मागतो, देवा मला खुशाल ठेव, देवा माझं एवढं एवढं असं होऊ दे, आपण मागतो.